सर्वप्रथम ला मी शासनाची निषेध व्यक्त करत होतो यासाठी कि या सर्व आदिवासी महिलांना अंडाभर पाण्यासाठी मुंबईला जावं लागतं मंत्रालयात जावं लागतं हे यासाठी निंदनीय बाब आहे आज आम्ही एल्गार कसेच्या वतीने जे आंदोलन सुरू केलं होतं आणि आम्ही मंत्रालयाकडे जाऊन आमच्या या मागण्या मान्य करणार मागणी करणार होतो मात्र या आम्ही ते आंदोलनाला सुरुवात करताना जिल्ह्याचे पाणीफोडचे अधिकारी तहसीलदार साहेब पोलीस डिपार्टमेंट आणि जिल्हाधिकाऱ्यांचे पत्र घेऊन तहसीलदारांचे प्रतिनिधी आले आणि उद्या चार वाजता या पाणीफोटीच्या संदर्भात टचाईसंदर्भात जलजीवनमध्ये झालेल्या भ्रष्टाचारच्या संदर्भात ठेकेदारांवरती कारवाई संदर्भात त्यांना काळे आधी टाकण्याच्या संदर्भात आणि वन विभागाच्या काही अलगर्जीपणामुळे काही योजना प्रलंबित आहेत त्या योजना पूर्ण करून घेण्याबाबतची बैठक एक संयुक्त बैठक महादेश विभाग एरुगेशन डिपार्टमेंट एम एसीबी फॉरेस्ट विभाग या सर्वांची एक संयुक्त बैठक माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उद्या चार वाजता आयोजित केले त्यामुळे आम्ही हे जे आमचं आंदोलन जे होतं अंडा मोर्चा तो आम्ही तात्पुरता दोन दिवसासाठी स्थगित करतोय दोन दिवसानंतर आमचं झाले नाही तर आम्ही पुन्हा पुन्हा नाही कळवता पुण्या शासनाला किंवा प्रशासनाला पोलिसांना कळवता आम्ही मुंबई मी यांचा आले होते आणि त्यांनी त्यांनी लेखी दिलं आ, उद्या, उद्या उद्या की उद्या ही बैठक जी आयोजित केली होती आणि त्या सांगली की आम्ही काही ठेकेदारांना नोटिसा बजावल्या आहेत काही केली त्याचं डॉक्युमेंट देत आता काही ठेकेदारांना आर्थिक दंड देखील वसूल केलाय असं त्यांनी सांगलेलं आहे आणि उद्या त्या बैठकीमध्ये आम्ही समाधान झालं नाही तर आम्ही जे मुंबईला जाणार जे पाणी आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय आणि सरकारला इशारा देतो पोलीस डिपार्टमेंटला इशारा चार्� देतोय की आम्ही या नंतर कोणालाही कळवणार नाही आणि मुंबईला जाणारा जो पाणी पुरवठा आहे तो आम्ही कोणत्याही क्षणी तो आम्ही थांबवू आणि आमचं आंदोलन अधिक तीव्र होतं